नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात आडम मास्तर यांच्या घरावर दगडफेक. बापूजी नगर इथं सोमवारी रात्री आठच्या सुमारास काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कुर्मेश बुगले, विशाल बुगले, गणेश म्हेत्रे व अन्य कार्यकर्त्यांकडून ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे घरात नसताना त्यांच्या घरावर दगडफेक केली. त्यामुळे सभोवतालचे परिसर वातावरण खूप तंग झाले. ही बातमी माकपचे कार्यकर्ते ॲडव्होकेट अनिल वासम यांना या भागातील नगरसेविका कामिनी आडम यांनी फोनवर कळवली असता अनिल वासम हे तात्काळ आडम मास्तर यांच्या घराजवळ पोहोचले. त्यावेळी तिथं प्रचंड गोंधळ व बाचाबाची चालली होती. यावेळी यल्लप्पा भंडारी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र ते आक्रमकपणे ठिकाणी गोंधळ करत होते. अनिल वासम हे हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांचा ताफा पाठवून वातावरण काबूत आणले. मास्तर प्रचंड संतापले. माझ्या जीवाला धोका असून समाजामध्ये काही असं उपद्रव करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
पाच वाजता मी घरातनं निघालो, ऑफिसला गेलो, एन डी टी व्हीला मुलाखत दिली. तिथनं तळभंडारे चौकाच्या सभेला गेलो. त्या सभेपासून भारतनगरच्या सभेला गेलो. भारतनगरच्या सभेनंतर शास्त्रीनगरच्या ऑफिसच्या उद्घाटनाला गेलो. त्यानंतर वीटभट्टीच्या कॉर्नर सभेला गेलो. घरी जाईपर्यंत जवळजवळ पावणे अकरा अकरा वाजले. परंतु सात साडेसातच्या सुमारास बापूजीनगरमध्ये राहणारे स्वतःला काँग्रेसचे पुढारी समजतात असे दोन तीन तरुण पोरं दारू पिऊन मनाला येईल तशी शिवीगाळ करणं, घरावर दगड फेकणं, विटाने मारण्याचा प्रयत्न केला असताना तरुणांनी त्याला अडवलं. अडवल्यावर त्यांच्या अंगावर गेला. या दरम्यान अनिल वासम सुद्धा आले होते. अनिल वासमला सुद्धा धक्काबुक्की झाले. वायरलेस गाडी आली, त्या दोघांना घेऊन गेलेले आहेत. माझी मागणी आहे, हा प्राणघातक हल्ला सुद्धा भविष्यकाळात होऊ शकतो, म्हणून इतकी कडक कारवाई करा. नसेल जनता अनावर झालं ते रोखणं माझ्या हातून होणार नाही. म्हणून पोलीस प्रमुखाला माझी विनंती आहे, तातडीने ॲक्शन घ्या. पुन्हा एकदा कुणी अशा पद्धतीचा प्रकार घडू नये, अशा पद्धतीची दक्षता पोलिसांनी घ्यावी असं मी आवाहन करत आहे.